जरांगे पाटलांचं आमरण उपोषण आज रात्री 12 वाजता सुरू होते. मित्रांनो, हे जे मराठा बांधव दिसत आहेत का, हे सर्वजण पाटलांना भेटायला आलेले आहेत. हे सर्वजण पाटलांना सांगायला आलेले आहेत की पाटलांनी या ठिकाणी आज आमरण उपोषण नाही केलं पाहिजे. आम्हा सर्वांना पाटलांची गरज आहे. पाटील आहेत तर मराठा समाज आहे आणि पाटील आलं तर सर्व काय आहे. पाटलाशिवाय आम्हाला आरक्षण नको आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे पण पाटलांसोबत. पाहू शकतो मित्रांनो, आणखी गाड्या येतच आहेत, लोक वाढत चाललेले आहेत. आंतरवाली सराटीमध्ये गर्दा वाढत चालला आहे मराठा समाजाचा. एकच मागणी की जरांगे पाटलांनी उपोषणाला नाही बसलं पाहिजे. पाहू शकता, लोक येत आहेत, गाड्या येत आहेत, संख्या वाढत चालली आंतरवाली सराटीमध्ये. मराठे सर्व आज या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये एकत्रित येत आहेत, का तर जरांगे पाटलांनी आज उपोषण नाही केलं पाहिजे. या ठिकाणी प्रत्येक मराठा बांधवाची एवढंच म्हणणं आहे की पाटलांनी आता उपोषण नको. बाकी पाटलांनी आम्हाला कुठलाही आदेश द्यावा, कुठलीही गोष्ट सांगावा, आम्ही ती करायला तयार आहेत. पण पाटीलसुद्धा त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. पाटील आज उपोषणाला बसणारच आहेत. त्यांनी सांगितलं, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, मला उपोषण करावं लागणार आहे. हे मी सर्व तुमच्याच लेकराबाळांच्या भविष्यासाठी करत आहे, त्यामुळे मला उपोषण करावं लागेल आणि त्यामुळे पाटील उपोषणाला 12 वाजता बसणारच आहेत. बघूया काय होते. गर्दा वाढत चालला आहे, कितपत लोकांचा बोलण्याचा प्रभाव पडतो आणि उपोषण या ठिकाणी चालू राहतं का पाटील उपोषणाला बसत नाहीत का हे सर्वच बांधव पाटलांसोबत उपोषणाला बसतात. नक्कीच बघूया काय काय होतं. एक मराठा लाख मराठा, 6 कोटी मराठा.